Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाण्यात रंगला 108 जोडप्यांचा विवाह सोहळा. सामुदायिक विवाह काळाची गरज, मंत्री नरहरी झिरवाळ यांचे मत. गुजरात सीमेलगत असलेल्या डांग जिल्ह्यातील खुंटविहीर येथे श्री सत्यसाई सेवा समिती कडोली मरोली विभाग नवसारी गुजरात यांच्या वतीने भव्य सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यात 108 वधूवरांनी विवाह बंधनात अडकत नवजीवनाची सुरुवात केली. या सोहळ्याला अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आपल्या भाषणात झिरवाळ म्हणाले, मला चुकून आदिवासी विकास मंत्री म्हणण्यात आले. प्रत्यक्ष मी आदिवासी आहे हे नक्की. आपल्या पाठिंब्यामुळे मंत्रिपदाची संधी मिळाली आहे आणि याचा उपयोग जनहितासाठी करणार आहे. त्यांनी सामुदायिक विवाहाचे महत्त्व अधोरेखित करत म्हटले, अतिशय खर्चिक आणि दिखाऊ लग्न समारंभामुळे अनेक कुटुंबे कर्जबाजारी होतात. जुन्या परंपरेनुसार साधेपणाने विवाह सोहळा साजरा करावा. डीजे, कपड्यांचा आहेर, भाड्याच्या गाड्या या गोष्टी टाळाव्यात. त्याऐवजी शिक्षण, आरोग्य आणि बचतीवर भर द्यावा. झिरवाळ यांनी अन्न व आरोग्याविषयी मार्गदर्शन करत सांगितले की अन्न हे औषध म्हणून खावे, नाहीतर औषध अन्नासारखे खावे लागेल. चायनीज पदार्थापेक्षा स्थानिक पारंपरिक अन्नपदार्थ खावे. उदाहरणार्थ कुळथाचे बेसन, उडदाचा भुजा. सोहळ्याच्या यशस्वी आयोजनात कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार, साक्रीचे आमदार मंजुळा गावित, आदिवासी सेवक चिंतामण गावित, समाजसेवक भिका राऊत, गोपाळ धूम, सरपंच आनंदा झिरवाळ तसेच सत्यसाई सेवा समितीचे हसमुखभाई मिस्त्री, हंसाबेन मिस्त्री आदी मान्यवर उपस्थित होते. खुंटविहीर ग्रामपंचायतीने दुर्गम भागात पाणी टंचाई असतानाही दूध उत्पादनातून दरमहा 25 लाख रुपयांचे उत्पन्न मिळवून दिले. त्याचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात आले. या सोहळ्याची वैशिष्ट्य अशी होती. रणरणत्या उन्हातही वधूवर आनंदाने मंडपात बसले. काही जोडप्यांनी आपल्या बाळगोपाळांच्या साक्षीने विवाह केला. पहिल्यांदाच या अतिदुर्गम भागात हेलिकॉप्टर लँडिंग झाले. हजारोच्या संख्येने नागरिक व नातेवाईक उपस्थित होते. शाही मंडप, रुचकर भोजन व मिठाई यांची सुंदर व्यवस्था केली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी खुंटविहीर, मालगोंदा, गोणतगड, उंबरपाडा, पिंपळसोंड, झारणीपाडा इत्यादी गावातील ग्रामस्थांनी योगदान दिले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.
पण डीजे शिवाय आपल्या लोकांचं लग्नच होत नाही. माझं म्हणणं ज्याचं तो कष्ट करतो देतो, पण आता ते कष्टाचं काहीतरी तुम्ही वेगळ्या पद्धतीनं करा. मग मी बाहेरच मला वाटतं सांगितलं होतं, गाडी भाड्याची किंवा दोस्ताची आणायची, त्याला सगळी फुलं 400-500 रुपयाची फुलं लावायची आणि चौथ्या दिवशी बाकी तीच फुलांची गाडी वर सरपण मोळ्या गोण्या भरेल चालला येशील.
माझी तीच अवस्था आहे. कधी आपण बदलू? बदललं पाहिजे. आपण जेवढे कष्ट करतो त्या कष्टाची किंमत जर केली तर आपल्या समाजा एवढी, आपल्या विभागा एवढे कष्ट दुसरं कोणीही करत नाही. माझं म्हणणं असं आहे, अन्न औषध म्हणून खायचं आहे, अन्न औषध म्हणून खायचं आहे. नाही जर अन्न औषधासारखं खाल्लं तर औषध अन्नासारखं खावं लागेल. आता तुम्ही एकच वेळा जेवता पण गोळ्या 4 वेळा घेता. म्हणून जे जुनं आपलं अन्न होतं, उडदाच्या भुज्या होता, उडदाचा बेसन होता, कुरड्या होता, त्याच खा, निश्चित आपल्याला डॉक्टरकडे जाण्याची गरज येणार नाही. अशा पद्धतीचं खातं माझ्याकडे मिळालंय, त्याच्यात काम करण्याची संधी आपल्या आशीर्वादाने मिळालेली आहे. त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद झिरवाळ साहेब. तुम्ही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.